अगं राधे, हो हो, बाजार जवळच आहे.
अजून किती लांब आहे? आता थोड्याच अंतरावर आहे. अगं हाकेच्या अंतरावर आहे. हो, चला माझ्या मागोमाग या ना.
पेंद्या आहेस का? आणि मी आहे. तू नीट राहा.
हे हे होय होय, नवीन होय, हे जुनाच आहे.
तुम्ही घ्या हो दूध. तुम्ही घ्या ग.
होय.
तुम्ही घ्या ग लोणी. तुम्ही घ्या हो दूध.
हा, जुना नवीन.
हॅलो, पारितोषिक आलं आहे सीताबाई सखाराम आगरे, सीताबाई सखाराम आगरे चांदोर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचा पारितोषिक आला आहे. त्याचप्रमाणे पार्थ आरोही महेश नागले, पार्थ आरोही महेश नागले तसेच रियांश मनोज नागले यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपयाचा पारितोषिक आला आहे. आणि खास पेंढ्यासाठी पारितोषिक आलं आहे श्री ऑइल डेपो पालीचे मालक, श्री ऑइल डेपो पालीचे मालक नितीन करंडे यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आला आहे. तसेच बैलगाडी क्षेत्र काय असते, बैलगाडी क्षेत्र काय असते हे दाखवून दिले आपल्या ग्रामीण भागातील ज्या जोडीने आपल्या चरवेली गावाचं नाव राज्यस्तरावर नेले असे महादेवाचे नंदी आणि मैदानात विजयाचा धुमाकूळ घालणारी हिंद केसरी जोडी रणवीर व सूर्य ग्रुप यांच्याकडून खास पेंढ्यांसाठी 300 रुपयाचा पारितोषिक आला आहे. खास पेंढ्यांसाठी पारितोषिक आहे 300 रुपयाचा पारितोषिक रणवीर आणि सूर्य ग्रुप यांच्याकडून. तसेच राहुलभाई आडवली कल्याण यांचा बेताज बादशाह मथुर, या मथुर बैलाचे प्रेमी, नागल्यातील मथुर बैलाचे प्रेमी यांच्याकडून खास पेंढ्यांसाठी 100 रुपयाचा पारितोषिक आला आहे. आम्ही स्वयंभू श्री भराडी देवी नमन मंडळ चरवेली नागलेवाडी त्यांच्या शतशः ऋणी आहोत. धन्यवाद.
इकडे.
घ्या ग दूध.
काय
हा ऑइलवाल्या 100 रुपये दिला तर त्याला माहित नाही 100 रुपये चार वाटे कसं पाडायचं ते 20-20 रुपये काय घ्यायचं.
हा का म्हणतो का? नाही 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 नाही, त्याचं काय म्हणणं माहित आहे?
काय
100 रुपयाचं काय तर आईल घ्या आणि कोणी घ्या हो का?
हा
असं त्याचं म्हणणं आहे.
असं काय बाकी सगळं ह्याने द्यायला ग दूध.
कोणी घ्या
कुणी घ्या हो दूध.
ए
घ्या ग लोणी. कोणी घ्या हो खवा. अगं काय ग पोरीनो?
आवाज घरात सामान आला नाही ना मागू.
ते माणसा वेगळा आवाज काढू नका. नाही ग.
अरे ताबड,
कोणी घ्या ग, कोणी घ्या ग, तांबड माती.
अगं बाजार आहे. बाजार जवळ आला वाटतं.
तू तांबड तांबड घालून आलास आहे.
कुणी घ्या ग लोणी.
एवढं फिरून आलो त्याच्यात मी. दोन चार नवीन आहे.
कोणी घ्या ग दोन चार आहे.
अनुगनु गवळणी, अनुगनु गवळणी दोन,
बाजारात हल्ली नवीनच आलं वाटते. अनुगनु गवलन
अनुगनु गवळण दोन आहे.
असं नाही का?
काय आहे?
कुणी घ्या हो खवा.
अनुगनु गवलन वा वा वा, बस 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 बस.
कोणी घ्या ग?
अनुगनु गवलन काय तुम्हाला माहित नाही?
कोणी घ्या हो दूध. कसं आहे तर असं अडवू काय?
असंच म्हण, अनुगनु गवलन.
कुणी घ्या हो खवा.
आता म्हण,
कोणी घ्या ग? कोणी घ्या ग?
आता आता
अनुगनु.
परत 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 परत.
काय चाललंय?
अरे हे बघ, ते जांभेवाली गवलन. काय सगळे हात मला.
असं ते काय परत सकाळी म्हणते जामे
जांभेवाली
अरे अरे, काय तू चड्डी बघून वाजला?
ते पण लहान लहान.
एवढं घाबरण्यासारखं काय?
अरे हे काय?
अरे हे माझे ना, आणि हे काय?
आणि एवढे मोठे?
तेवढेच मोठे.
अरे ह्या कधीपासून शुद्ध बोलायला लागल्या?
अरे तुम्हाला सांगतो, काल मी हिला वरच्या दारात मशेरी लावताना बघितली आणि हिच्या वरती हे काय?
काहीतरी काय सांग.
ए पेंड्या, आता का तुम्ही अशुद्ध बोललात
तुला करण्यात येईल.
तुम्हाला कशा करण्यात येईल, तुम्हाला शिक्षा करण्यात येईल.
अनु गनु गवळण, अनु गनु गवळण.
हो नाही, मला पण माहित नाही.
का तुम्हाला वाटतं आम्ही काही खुलं?
काय चाललंय ते समजतच नाही.
आणि असं
काय
काय खुलं काय काय
काय चाललंय का तुमचं?
काय?
आणि हे कोण आणखी?
हा कोर्टात जाणार
बोल पण
ए मावशी,
होता, इकडे आलो.
काय म्हणते
मावशी, हा लग्नात ना इकडे आला.
वाटाच्या बाजू बसला होता, घेऊन आलो जागेवर इकडं.
काय म्हणतोस काय?
तर तुला विचारतो काय पाहिजे, तर उलटा आहे, दिला पण मला पाहिजे.
तू गेला आलास आहे.
देवाने काय सांगितलं नाही, त्यांच्याकडून घ्यायचं आहे. तू देया सांगतो ते तुला काय
समजून सांग, समजून सांग.
तुला एक दिवस पत्नी पाठवला होता.
पण अंगात गेला.
तोंड असं का दिसतंय रे?
तुला काय ज्ञान आहे सांग? माझं नाक वाकडं, ह्याचं तोंड वाकडं, तुझं काय?
तुझं अरे पण तुम्ही आहात कोण?
आम्ही आहात कोण?
बोललो होतो ना, आता का तुम्ही अशुद्ध बोललात तर तुम्हाला शिक्षा केली जाईल.
तुम्हाला कोंबडा पळवला
कोंबडा केला जाईल.
आता तुम्ही यांच्याकडे पाहू नका तुम्ही. चला आपण पुढे जाऊ.
बघितल्याशिवाय आमच्याकडे होईल कसं?
काय व्हायचं? काय झालं तुझं? काय झालं? काय काय होतंय काय ना काय मारतोय.
तरी हा उदमाल.
मावशी, आम्ही कृष्णदेवाच्या संगती.
होय, होय, होय.
तुम्ही
होय, होय. हे असं नको, वेगळं वाटतं.
तुम्ही कृष्णदेवाचे सोंगडी.
हा हा मस्त. हे काय करतो?
तुम्ही म्हणता कृष्णदेवाचे सोंगडी.
ए, ए, ए.
हा ठीक आहे.
तू एक टकटकच बरा आहे, हा खाऊन पिऊन बरा आहे, पण याच काय?
त्याला लहानपणी नाही रे पोलिओचा डोस भेटला नव्हता या तुला, त्याच्यामुळे तसा. त्याला कुणीतरी सांगितलं आहे, उघडं फिरू नका.
कुणीतरी काय चार जणांनी सांगितलं.
चार जणांनी सांगितलं नाही.
ए भावा, ए ती चार जण इथंच बसलेली आहेत.
पुढं फिरू.
मला जरा सावकाश. आणि किती काढताव गुलाबानू, हा किती काढताव, किती तुमचा दिवस येतील.
चांगला मला मिशी येत नाही म्हणून काय तुला हे वाटलं?
मग हा?
हा? हा?
मिशी मिशी घेताय काय?
तर मी मगाशी दुसरं काम केलं.
असू दे, तुझा काय तर सांग आता.
ते इकडे ये. आम्ही कृष्णदेवाची संगती.
हबा हबा हबा.
ए भावा, हे
हे बाबा,
हा भाऊ असेल.
काय रे?
अरे हो, तुम्ही म्हणता कृष्णदेवाचे सोंगडी, मग इथे कशाला आलेले?
कशाला म्हणजे तुला अडवाय आलेलो तुला कामच नाही
तुला अडवं आले, दुसरं आम्हाला कामच
आम्हाला अडवायला?
का? मग
आणि तुम्ही? अरे आम्ही 16 शास्त्र आहोत.
अरे बापरे,
आम्ही चार आलो.
चार समाजच देतो अशा 16 शस्त्र दाखव कसं असतात. हे बघ चार, हे बघ दाखव चार.
सांग सांग, दाखव दाखव.
ए, ए, भावा, एवढं इथं समजतं ना.
तर मास्तर झाला असता हा.
अरे अजून येतो येतो हो, जीभ जड आहे.
लय दिवसांनी.
तुम्ही चौघ जण, आम्ही आणखी 8 वाटेने जाऊ.
आठ
8 वाटा नवळ, मी 8 वाटांनी एक वाटेवर उभा आहे. चौकांचं सोड द्या, माझं एकट्याचं सांग.
ते सोड कसं आम्हाला अंदाज.
आम्हाला अंगाला धरायला पाहिजे का नाही सांग?
आता पण माझ्या सकाळची होतोय.
मग असं काय का म्हण.
आता खैर जाशील तुझा काय चाललंय?
हे लोक रे.
आता बोल.
घे तुझं.
तुम्ही म्हणता कृष्णदेवाची सोंगडी, मग तुमच्याकडे कायदा वगैरे आहे की नाही?
कायदा सांगतो, पण मागाशी तुला काहीतरी धाप लागली होती.
कशाची दाखव आणि आता नाही.
कशाची दाखव जरा. आता नाही लागली. मग बापरे दिसल्यावर तुझी धाप जाते.
ए पेंद्या, अरे मंगाशी हिला धाप लागली.
धाप आली आहे इथे.
आपल्याला वाटलं तर आपल्याला आवाज काही गेला, आपल्याला वाटलं इथं जनावर सारखं
मी मम्मीला फोन केला.
आणि आवाज एवढा जनावर वेगळा कसा वाटते
आवाज वेगळा वाटला.
अरे मला काय वाटलं म्हणून एक वाट्टा मारल्यावर तो पळालं असं मला वाटलं. इथं येऊन बघतो हिला धाप लागलेली.
झालं तुमचं?
हा, झालं झालं, एवढाच होता तेवढाच झाला.
तेवढंच पाठ करून आला.
बरं, सांगा तुमचा कायदा काय असेल तर.
सांगतो मी बाबा, कायदा आहे ना रे.
मग तुझ्याकडे काय ना?
इकडे इकडे. अरे थांब, आधी कायदा कसला? अरे यांच्याकडे हाय काय नाही काय, नसलं काय तर फुकटचा कायदा सांगू का यांना?
हा मग विचार तू.
काय हाय काय तुमच्याकडे?
अरे ते सांगू रे.
सांगू रे नको, आम्हाला आधी सांगा, मग आम्ही कायदा सांगणार तुम्हाला.
बर ऐका मग, आम्ही दही, तूप, लोणी सर्व काही घेतलंय बघ.
आणि दूध नाही घेतलं?
दूध बीज सर्व मिळालंय, सगळं घेतलंय.
वगैरे वगैरे
वगैरे वगैरे.
हे नंतर त्याला लय माहिती आहे.
याला माहित असेल नाही तर काय, हा सगळे याला इथेच असतं बघ. सगळं पाठ केला नाही.
होय.
तू बोल बोल.
तुम्ही एका एका सांगा मला काय काय घेतलं असं मला समजलं नाही.
सगळ्यांना सांगायला पाहिजे. अरे आम्ही दही, दूध, तूप, लोणी सगळं.
तू कशा सांगते मावशी?
आम्ही म्हणजे तुम्ही
आता मला सांग, मला सांग, मी काय म्हणतो, आम्हाला वाटलं घेऊच तर आम्ही घेऊ.
त्या अनुगणू आल्या त्या
आता त्या श्यामला वाटलं तुमच्याकडचं काय तर घ्यायचं, मग त्या घेत ना, सांगितल्याशिवाय त्या घेणार कसा? खैना आलाय का?
लोण.
लागत ना, काट्या कुट्यात ना आला, चौपाटला किती
कशासाठी? ते उद्या समजेल.
उद्या समजेल त्याला.
काय काय घेतलं?
अगं पोरीनो, सांगा यांना. अरे काय मी घेतले लोणी.
अरे अरे काय
घ्या.
काय सांगतो या?
शिकवत नाही काय?
हा रेडी जायचं.
हो पेंद्यानो,
शिक्षा काय देईल तुला? हो म्हणायचं.
हो पेंद्यानो, मी घेतलंय लोणी.
हा हा हा, ऐकलं.
ऐकलं?
तिने लोणी घेतलं.
होय होय.
तू पुढं
तू नको, तू मागं राहा.
हो पेंद्यानो, मी घेतलं.
अगे बाय, तुला काहीतरी माहित पाहिजे आपल्याला.
असून दे, सांगितलं ना, दूध घेतलंय तिने.
हा, घेऊ दे घेऊ दे घेऊ दे.
होय.
तुझं लय पुढं पुढं चाललंय.
अगे बाय, काय काय
काय?
एकदा, एकदा. आणि सांगितलं ना, ताक घेतलंय तिने.
आमचं काय आहे मागं. अहो पेंद्यानो, मी घेतले.
सावकाश सावकाश, एवढी जोरात हे जाते.
अरे हो, पण आम्हाला बाजाराला जायचंय.
अरे तुम्हाला अडवायचं नाही, तुला इकडे करतो आम्ही बरोबर.
हो, पण इथनं एवढं जमत यायचं काही गरज नाही ना.
अहो पेंद्यानो, मी घेतलंय ताक.
ताप सगळे तापावर
ऐकलं? सांग बरं, थंडीतनं जरा आपलं
थंडीत ना मग गरम्यात ना.
गरम्यात ना गरम्यात. अरे बाय.
तू काय घेतलं ताक आहे, तिनं काय घेतलं ती तिकडे वाटते बघ, तिकडे उन्हात.
म्हणजे हा.
म्हणजे काय तू चंद्रावर आली काय?
मी पण म्हणते, मी पण
अरे तुम्हाला ऐकायचं की नाही?
हा हा सांग सांग.
होय होय, तू सांगू.
अहो पेंदानो, मी घेतलेलं.
हा.
काय? हा, तिने लोणी घेतलंय.
आता तू काय घेतलं तू सांग, मग ओरडतेस ती.
मी पण सांगू होय?
मग सांगायलाच पाहिजे.
तू नको हे बघ.
याचं काय मधी?
तू नको.
त्याला आम्ही एवढं शिकवलं. एक.
एक काय?
हा हा, तू सांग.
बर.
हा
अरे पेंद्यांनो, बाजाराला जाताना ऐकलं का?
हा हा हा, बाजाराला जाताना लागली मला धाप.
हा,
असं काय
अरे तसं नाही रे.
मग कसं?
हा, मग काय तो वेगळा आहे.
मग वेगळा वेगळा ऐकू ये वेगळं.
एकला एकला आहे.
बाजाराला जाताना घेतलाय बघा कवा.
झाला जुना आवाज झाला जुना.
बाजाराला जाताना घेतलाय बघा कवा आणि नेसलाय बघा नऊवारी नवा.
वा वा वा. आणि जुनाच आहे. एवढाच नाही लागत त्याला.
याला बरं माहितीये, याला बरं माहितीये.
एवढं आहे ना.
आणि मी 24 तास इथं असतो.
तिथे काय भाकऱ्या भाजी
आता
आणि आता कायदा कायदा मी कुठे आता.
आणि याला जरा लांब ठेवा.
होय.
गोविंदवाडीवाला आहे ना, मन्या मन्या नागदेवाचा मन्या, त्याचा सत्कार करावा.
आम्ही पण कुतवालो. ए बाबा, तिनं काय सांगितलं ऐकलं?
काय?
याला लांब ठेवा, ती पण कुटुवाली. ए बाबा, हा पण कुटुवाला.
मावशे, कायदा कायदा आहे.
हे कायद्याचा कायदा.